नमस्कार मंडळी, काय मजेत ना? आज तर काय मज्जाच मज्जा आहे. काय अहो मार्केट काय कमाल आज, म्हणजे फेब्रुवारी दोन हजार एकवीस नंतरचा आजचा सिंगल बिगेस्ट गेन झालेला आहे आज आपल्या स्टॉक मार्केटमध्ये. सो जे कोण गुंतवणूकदार आहेत ते जाम खुश आहेत. काही लोक नाराज नक्की असणार आहेत. कोण जे वाट बघत होते ना मार्केट पंधरा हजारला जाणार आणि अठरा हजारला जाणार, ते अजूनही वाट बघतातच आहेत. आणि आता आपण ऑल टाईम हायपासनं जेमतेम पाच सहा टक्के एवढेच खालती आहोत. सो जे लोक, मी जे कायम म्हणत असते, तुम्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहिलं पाहिजे. कधीच कोणीच नाही सांगू शकत की मार्केट बॉटम झाले, हाच मार्केट बॉटम आहे असं कोणीच नाही सांगू शकत. सो जे मी कायम सांगित सांगत आलेले आहे की एस आय पीज कंटिन्यू करा, मार्केटमध्ये हळूहळू थोडं थोडं इन्व्हेस्ट करत राहा, घाबरून जाऊ नका, त्याचं फळ कधी ना कधी तरी बघायला मिळतं. आजच्या दिवसाच्या असं एका उदाहरणावरनं तुम्हाला नक्कीच कळालं असेल. पण बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की सगळ्यात खुश कोण आहे? भारतीय सगळ्यात खुश आहेत, पाकिस्तानी खुश आहेत का कोण खुश आहेत? तर अर्थातच जास्ती खुश पाकिस्तानीच असेल पाहिजेत ना, कारण त्यांना तर म्हणजे कळालेलंच आहे, लायकी म्हणावं का नाही माहीत नाही मला, पण त्यांनी जो काय हल्ला केला आपल्यावरती त्याच्यावरनं आपल्या आर्मीनी, नेव्हीनी, एअरफोर्सनी जे कमालीचं प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि दाखवून दिलं की आपण फार वरचढ आहोत त्यांच्यापेक्षा, त्याच्यामुळे त्यांना एक जीवनदान मिळाल्याची तर खुशी आहेच आहे. पण थोडंसं लाईटर नोटवरती, थोडं लाईटर नोट म्हणजे थोडंसं गमती जमतीच्या भागात म्हणूयात आपण, तिकडचे गुंतवणूकदार पण खुश आहेत बरं का, कारण त्यांना केवळ जीवनदान मिळालं नाही तर त्यांना त्यांचे जे काय पैसे त्यांच्या स्टॉक एक्सचेंजमध्ये अडकले होते, कराची स्टॉक एक्सचेंज नावाचा एक्सचेंज आहे बरं का, जसं आज आपलं मार्केट साधारण तीन साडेतीन टक्क्यांपेक्षा जास्ती वरती गेलेलं आहे, तसं आज कराची स्टॉक एक्सचेंज तर दहा टक्क्यांपेक्षा जास्ती वर, जवळजवळ दहा टक्के वरती गेलेलं आहे. सो ते लोक तर खुश असणारच की अरे वा, जीवनदान तर मिळालं आणि पैसे सुद्धा वाढतायत, असं बघून का नाही खुश होणार, बरोबर. पण असं ऐकल्यावर ना काही जणांना असं वाटतं की शी यार, ह्याला काय अर्थ आहे, मग ते आपल्यापेक्षा जास्ती भारी आहेत का, त्यांचं तर स्टॉक एक्सचेंज दहा टक्क्यांनी वरती गेलं, म्हणजे काय घडलं काय नक्की, ते आपल्यापेक्षा खूप मोठं स्टॉक एक्सचेंज आहे का? कारण या स्टॉक एक्सचेंजबद्दल जनरली काही बोलण्याची आपली वेळ येतच नाही. सो याच्यासाठी जरा मी स्क्रीन शेअर करते, म्हणजे तुम्हाला एक जनरल हे कालचं एक फॉर्च्यून इंडिया नावाच्या एका वेबसाईटचं एक आर्टिकल आहे ते तुम्हाला दाखवते. Infosys eats Karachi stocks for breakfast. म्हणजे त्यांना काय म्हणायचं माहिती का, कराची स्टॉक एक्सचेंज असं एवढं पिल्लू आहे की इन्फोसिसचं जेवढं मार्केट कॅपिटलायझेशन आहे त्याच्यापेक्षा कमी कराची स्टॉक एक्सचेंजचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. ह्याचं तुम्हाला इथं उदाहरण दिसेलच. त्यांनी हे बघा, पाकिस्तान स्टॉक एक्सचेंजचे मार्केट कॅपिटलायझेशन पाच पॉईंट सहा सहा लाख करोड एवढं होते आणि आपल्या फक्त इन्फोसिसचं सहा पॉईंट सव्वीस लाख करोड. हे तर फ्रायडे क्लोजिंग आहे. आज इन्फोसिस जवळजवळ माझ्या मते पाच सहा टक्के काहीतरी what ever मोठं, आज भरपूर मोठी जंप होती इन्फोसिसमध्ये. सो आज इन्फोसिसचं तर नक्कीच कमालीचं, of course Pakistan stock exchange पण आज वरती गेलेलं आहे. पण ऑल इन ऑल तुम्हाला लक्षात आलं असेल, आप आपली एक मोठी कंपनी त्यांच्या अख्ख्या एक्सचेंजपेक्षाही वरचढ आहे. ओके, सो हे तर सगळं कळालेलंच आहे. असं भारी ज्ञान आपल्या चॅनलमधनं कायमच मिळत असतं. सो ते नेहमीच मी सांगते, ते अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका, बेल आयकन पण प्रेस करून टाका. आणि जे नाशिकमध्ये आहेत त्यांच्यासाठी फक्त सबस्क्राईब करून थांबू नका, तर आपली हर घर इन्व्हेस्टर इव्हेंट जे आहे ते नाशिकमध्ये एक जूनला सकाळी पावणे अकरा वाजता आहे, महाकवी कालिदास कला मंदिर येथे. इथे जर तुम्ही बुक नावला गेलं तर तुम्हाला दिसेल की लोकांनी ऑलरेडी तिकीट बुकिंगला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला हे ग्रे डॉट्स दिसतील, आता तिकीट बुकिंग सुरू झालेलं आहे. आणि एनिवेज तुम्ही तिकीट काढणार असेल तर पुन्हा तरी बघायची संधी मिळेल. पुणे म्हणा, मुंबई म्हणा, बंगलोर म्हणा, हे सगळे हाऊसफुल शोज होते आपले ऑलमोस्ट. सो ज्यांना कोणाला शोला यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर तिकीट बुकिंग करा. भरपूर काय काय शिकायला मिळणार आहे, काय काय शिकायला मिळणार आहे. मध्ये आपलं अगदी आपल्याला रिटायरमेंटला किती पैसे, एक करोड वगैरे पुरतील का नाही का, जास्ती लागणार आहेत. पासनं आपण श्रीमंत व्हायचं असेल तर नक्की काय करायला लागेल, श्रीमंतीची गुरुकिल्ली, श्रीमंतीचा गुरुमंत्र हा पण मी या नाशिकच्या लाईव्ह इव्हेंटमध्ये देणार आहे. सो भरपूर धमाल, ज्ञान, सेल्फीज, खूप काय काय होणार आहे. सो पटकन तिकीट बुकिंग करून टाका. लिंक याची पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. ओके, आता वळूया आपण आजच्या प्रेझेंटेशनकडे. आज जे मार्केटवरती गेलं ते नक्की कशामुळे गेलं, तर माझ्या मते प्रामुख्याने दोन कारण आहेत. एक म्हणजे इंडिया पाकिस्तान ह्याच्यामध्ये झालेली सीज फायर, आत्ता युद्धविराम लागलेला आहे. थोडक्यात काय, आपण असं नाही म्हणलेलो आहे कुठं की बंद झाला तर इथून पुढे आम्ही पाकिस्तान विरुद्ध काही ॲक्शन घेणारच नाही, असं नाही. इनफॅक्ट गव्हर्नमेंट सोर्सेसप्रमाणे असं म्हणलं गेलं आहे, any future terror act will be considered act of war against India. खूप सुंदर पाऊल उचललेलं आहे आपण. म्हणजे काय, इथून पुढे जर होऊच नये होऊच नये पण कधी जर इथून पुढे असं काही जर टेररिस्ट हल्ला झाला भारतात, तर ही काही कोणाला प्रूव्ह करायची गरजच नाही. आत्ताच्या आपण इतकं स्ट्रॅटेजिकली आपण आत्ताच्या ह्या अटॅकमध्ये ज्या गोष्टी केलेल्या आहेत, आपण प्रत्येक वेळेला अख्ख्या जगाला दाखवून दिलेलं आहे की कसं पाकिस्तानमध्ये टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज खूप जास्ती प्रामुख्याने होतात आणि त्याच्यामुळे जे काय आपल्या इथे हल्ले होतात त्याच्यात पाकिस्तानचा हात आहेच, हे आपण ऑलरेडी यावेळेला प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. सो इथून पुढे काही जर टेररिस्ट अटॅक झाला तर पाकिस्तानवरती आपण डायरेक्ट हे आपण वॉर छेडू शकणार आहोत, हे आपण सांगितलेलं आहे. बाय the way, आज पंतप्रधानांचा रात्री आठ वाजता एक त्यांचा संदेश पण असणार आहे देशासाठी, तर तो काय असेल तेही बघण्यात इंटरेस्ट असेल आपल्याला. मी आत्ता संध्याकाळी साधारण साडेपाचच्या आसपास हा व्हिडिओ शूट करते. सो ऑफकोर्स पंतप्रधानांचं जे काय देशाला जो संदेश आहे त्यातल्या काहीच गोष्टी काहीही गोष्टी आपण अर्थातच आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करत नाही आहे. आता आपण वळूयात की हे जे सीज फायर झालं ते का बरं झालं असेल. प्रत्येकाच्या थिअरीज आहेत, तुम्ही इंटरनेटवर वाचाल तेवढं कमी आहे, भरपूर थिअरीज आहेत. काही लोक म्हणतात की पाकिस्तानाला कळालंच की काय आपलं काय खरं नाही आहे, त्यांचे इतके एअर बेसेसवर हल हल्ला झाला. हो, जर धावपट्टीवरच मोठे मोठे खड्डे पडले, खड्डे कशामुळे, आपण मिसाईल्स जी काय टाकली, आपण जे काय त्यांचा डॅमेज केला आहे, आता धावपट्टीच नसेल तर विमान टेक ऑफ कसं करणार ना काही करण्यासाठी. सो त्यांना त्यांच्या लिमिट्स कळायला इन शॉर्ट.
दुसरं म्हणजे असं म्हणतात, ट्रम्प तात्यांनी तर लगेचच त्यांचं क्रेडिट घेऊन टाकलं होतं की मी सांगितलं म्हणून ह्या लोकांनी ऐकलं वगैरे, असं त्यांनी एक सांगून टाकलेलं आहे. काही जण म्हणतात की I am एफमुळे सुद्धा कदाचित या युद्ध विरामाला एक मदत झाली असेल. आता बऱ्याच जणांना जर माहीत नसेल I am F म्हणजे काय, तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. थोडक्यात काय, ही एक जागतिक बँक आहे असं तुम्ही एक डोळ्यासमोर आणा. ही काय करते, गरजू देशांना, उदाहरणार्थ पाकिस्तान, गरजू देशांना ते लोन देतात. आता हे जे लोन दिलं जातं ना, त्यांच्याबरोबर येतात काही अटी. ओके, नियम व अटी लागू असं ते सांगतात. आता अटी काय असू शकतात की तुम्ही तुमचे खर्च कमी करा, काही वेळेला फॉरेन पॉवरसाठी काही म्हणजे काही कंट्रोल्स देणे वगैरे जे काय असेल, अशा काही अटींसकट हे लोन दिलं जातं. काही लोकांची अशी पण थिअरी आहे की आम्ही तुम्हाला लोन देऊत, पण हा जो काय तुम्ही युद्ध छेडलेला आहे भारताविरुद्ध, त्याला तुम्ही एक तुमच्या साईडनी एक रिक्वेस्ट करा की युद्ध बंद करूयात का, ही पण एक अट असावी असे मी म्हणलं. भरपूर कॉन्स्पिरसी थिअरीजप्रमाणे ही एक थिअरी आहे. तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा तुम्ही कॉमेंट्स सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता. बट मूळ आपल्याला ॲज इन्व्हेस्टर्स काय महत्त्वाचं होतं, सीज फायर होणं महत्त्वाचं होतं. मार्केटला कधीही सर्टॅन्टी आवडते अनसर्टॅन्टीपेक्षा, निश्चितता आवडते अनिश्चिततेपेक्षा. जेव्हा युद्धाला आत्ता विराम लागलेला आहे त्याच्यामुळे नक्कीच एक थोडं अनिश्चिततेवरून निश्चिततेकडे आपण आलेलो आहोत आत्ता तरी. ओके, हा एक पहिला मोठा मुद्दा आला. दुसरा मुद्दा, U S China trade deal. कमाल, आज म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये माझ्या मते दोन्ही लीडर्सची भेट झाली आणि त्यांनी सांगितलेलं आहे, I think त्यांचे म्हणजे त्यांच्या हाताखालचे लोक पण होते या डीलसाठी, त्याच्यात त्यांनी सांगितलं की पुढच्या नव्वद दिवसांसाठी आपण हे ट्रेड वॉर जे काय छेडलं होतं एकमेकांविरुद्ध, जिथं यू एसनी सांगितलं होतं चायनीज गुड्सवर आम्ही एकशे पंचेचाळीस टक्के ड्युटी लावत, चायनाने सांगितलं होतं अमेरिकेच्या गुड्सवरती आम्ही एकशे पंचवीस टक्के duty duty as in tariff लावत, हे आम्ही पुढच्या नव्वद दिवसांसाठी पॉज करतोय. आता ते काय म्हटले, एकशे पंचेचाळीस टक्के आम्ही नाही लावणार, तर आम्ही चायनीज गुड्सवरती, अमेरिका म्हणते आम्ही चायनीज गुड्सवरती तीस टक्केच Tariff लावतो, चायना काय म्हणते आम्ही अमेरिकेवरती दहाच टक्के Tariff लावतो. अच्छा, यू एससाठी ही खूप मोठी जीत आहे का? यू एसनी काय सांगितलं, ठीक आहे एकशे पंचेचाळीस टक्के नाही आम्ही तीसच टक्के लावू, पण तीसच टक्के का म्हणते मी, आधीपेक्षा खूप जास्ती ॲक्च्युली. पूर्वी म्हणजे हे ट्रेड वॉर वगैरे सुरू व्हायच्या आधी, पार by the way trade war पार दोन हजार अठरापासून वगैरे सुरू आहेत बरं का, हळूहळू करत करत. ट्रेड वॉर व्हायच्या आधी चायनाच्या गुड्सवरती साधारणपणे तीन ते चार टक्के Tariff लावली जात होती. ओके, तीन ते चार टक्क्यांवरनं डायरेक्टली तीस टक्क्यांवरती आता यांनी टॅरिफ्स आणून ठेवलेले आहेत. अर्थात मी म्हणलं हे एक ॲव्हरेज आकडे सांगते मी, एक्झॅक्ट आकडे नाही आहेत हे. सो you एससाठी एक मोठी जीत आहे. आणि जर तुम्ही चायनीज कॉन्टॅक्स्टमध्ये बघितलं तर चायनाने यू एसवर किती लावले आहेत, दहा टक्के Tariff लावलेले आहे. आणि आधीसुद्धा आठ ते नऊ टक्के साधारणपणे हे Tariff रेट्स यायचे. सो चायनासाठी काही खूप मोठी ही जंप नाही आहे. ओके, सो ओव्हरऑल परत अनिश्चिततेकडनं निश्चिततेकडे की ही चायना आणि यू एसमध्ये पण जरा ट्रेड वॉर पॉज झालाय नव्वद दिवसांसाठी नका विना, त्याच्यामुळे मार्केट तर एकदम खुश आहे. आज मार्केट पडण्यासाठी काही कारणच नव्हतं. सो बऱ्याच जणांना असं वाटत होतं की जेव्हा मार्केट आज ओपन होतानाच पाचशे पॉईंट वरती झालं तर बास का, थोडं प्रॉफिट बुकिंग येईल का? प्रॉफिट बुकिंग होणार कशाला आहे? सगळ्यात चांगल्या बातम्या येत आहेत म्हटल्यावर मार्केट अजून अजून वरती जात जातं. ओके, त्यात एफ आय आयजनी सुद्धा याला पुश दिलेला आहे. आजचा एफ आय आयचा आकडा तर माझ्या मते तुफानी कमाल आकडा येणार आहे. पण जरी मी एप्रिल पंधरापासनं आजपर्यंत म्हणजे कालच्या डेटापर्यंत जर बघितलं तर नऊ मे वगळता कंटिन्युअस त्यांनी बाईंग केलेलंच आहे. सो ऑल इन ऑल आपल्याला काय कळतंय की इंडिया पाकिस्तानमधलं cease fire, U S China trade war थांबण्याची लक्षणं ॲटलिस्ट पुढच्या नव्वद दिवसांसाठी, आणि एफ आय एसचा वाढलेला इंटरेस्ट भारतीय मार्केट्समध्ये, या सगळ्यांमुळे मार्केटने आज कमालीची आज तेजी दाखवलेली आहे. इथं तुम्ही जर बघितलं तर एफ पी आय इन्व्हेस्ट करतायत, पण कुठे इन्व्हेस्ट करतायत मध्ये one of the biggest sectors त्यांच्यासाठी फायनान्शियल सर्व्हिसेस आहे. बँक्स अँड फायनान्शियल बँक्स पण ह्याच्यातच येतात, banks, N B F Cs, insurance हे सगळं फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये येणार आहे. बावीस हजार नऊशे दहा एवढा मोठा आकडा आहे हा. हा आकडा माझ्या मते करोडमध्ये असतो. आपण एकदा परत मी तुम्हाला पिन कॉमेंट अँड डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच जर थोडा ह्याच्यात काही वेगळा आकडा असेल तर. अच्छा, बाय the way मी मगाशी सांगितलं का नाही मला आठवत नाही, हा शूट अँड रिलीज व्हिडिओ आहे. सो जर काही पुढं मागे झालं असेल तर पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्स बघायला विसरू नका. Okay, so F I S कुठे गुंतवत आहेत? सगळ्यात जास्त इंटरेस्ट त्यांचा फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये येतोय आणि ते आपल्याला चार्ट्सवरही बघायला मिळते. कसं बघा, Nifty चा हा ऑल टाईम होता सव्वीस हजार दोनशे पन्नासच्या आसपास, तिकडनं खालती जात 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 पार एकवीस नऊशेच्या आसपासपर्यंत गेलं होतं माझ्यामते, आणि एकवीस सातशे एकवीस नऊशे वॉटेवर. आणि तिकडनं जो रिबाउंड आलेला आहे, फिबोनाची रिट्रेसमेंट एकसष्ट पॉईंट आठ टक्क्याच्या रिट्रेसमेंटच्या वरती आपण आलेलो आहेत. म्हणजे छान रिट्रेसमेंट दिलेलं आहे मार्केटनी, डेफिनेटली चांगली साईन आहे. बट आपण जर फायनान्शियल सर्व्हिसेस फिन Nifty जर बघितला तर फिन Nifty तर ऑल टाईम हायच्याही वरती गेलेला आहे, पार वरती गेलेला आहे आणि वन पॉईंट सिक्स वन रिट्रेसमेंटला ऑलमोस्ट टच केलं होतं त्यांनी. ओके, सो खूप मोठी गोष्ट आहे. बँक Nifty म्हटलं तर ते सुद्धा ऑल टाईम हायच्या वरती आहे. Nifty I T मात्र आत्ता साधारण पॉईंट फाईव्हच्या जस्ट वरती गेलेलं आहे. आज जवळजवळ six point seven percent Nifty I टीनी जम्प केलेला आहे. अशा वेळेला जेव्हा सगळं भारी असतं तेव्हा डिफेन्सिव्ह सेक्टर्स मात्र मागे पडतात. डिफेन्सिव्ह सेक्टरचं उत्तम उदाहरण Nifty F M C G आज फक्त टू पॉईंट सिक्स पर्सेंट वरती होतं आणि Nifty फार्मा फक्त पॉईंट वन फोर पर्सेंट वरती होतं, काहीच नाही त्यामध्ये. आणि सगळ्यात वाईट जे लोकांना वाटतं आहे तर Nifty ओव्हरऑल तर पॉईंट सिक्स पर्सेंट वरती गेलेला आहे रिट्रेसमेंटला, आणि Nifty पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेसचा जो एक ओव्हरऑल इंडेक्स आहे तो साधारण थर्टी एट पर्सेंट रिट्रेसमेंटला आहे आत्ता. सो ज्यांच्या ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस स्टॉक्स आहेत ते काय अजून खूप खुश आहेत असं नाही, कारण त्यांचे स्टॉक्स अजून तेवढे वरती गेलेले नाहीत. हे होतं एक ऑल इन ऑल आजच्या व्हिडिओबद्दलचं एक तुम्हाला एक शॉर्ट मेसेजिंग म्हणू शकतो आपण. सो ऑल इन ऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो माहिती आहे का? सगळ्यात पहिल्यांदा आपण बघितलं की मार्केटवरती का गेलं, दोन तीन कारणं, दोन मुख्य कारणं मी म्हटलं असं भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालेली सीज फायर अग्रीमेंट आणि दुसरं म्हणजे यू एस चायना यांच्यामधलं ट्रेड वॉर जे आहे ते टेम्पररी आत्ता थांबलेलं आहे. ओके, एफ आय एसनी जोश दाखवलेलाच आहे. आजचा आकडा आपण बघणार आहोतच किती झालेला आहे काय. But all in all I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं खूप काय काय शिकायला मिळालं असेल. हो तर मग लाईक आणि सबस्क्राईब तर तुम्हाला माहितीच आहे. आणि मी म्हटलं परत एकदा आठवण करते, पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्ही बघायला विसरू नका. आणि एक नाशिककर असाल तर काय, आणि नाशिकच्या आसपास जरी असाल तरी इव्हेंटला यायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.